राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज 22 जून वार शनिवार. आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. ती पाहण्यापूर्वी खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजची रोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. 3500 शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान eKYC अभावी पडून 70 कोटींचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. आता जर एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दुष्काळी अनुदान हे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दुष्काळी परिस्थिती निर्माण झाल्याने शासनाने दुष्काळ जाहीर केलेला होता. दरम्यान शासनाने अनुदान देखील उपलब्ध करून दिलेले आहे. 31,767 पैकी 27,823 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 27 कोटी 27 लाख 77 हजार रुपयांची मदत जमा करण्यात आलेली असून जवळपास 3500 शेतकऱ्यांनी eKYC न केल्यामुळे त्यांचे अनुदान पडून आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घ्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. विदर्भात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा, कोकणात जोर तर उर्वरित राज्यात हलक्या सरी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नैऋत्य मोसमी वाऱ्यांची आठवडाभरापासून अडकलेली वाटचाल सुरू झालेली आहे. कोकणात पावसाचा जोर वाढलेला असून राज्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी कोसळत आहेत. विदर्भात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा आहे, तर कोकण आणि पुणे, सातारा जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. 1 रुपयात पीक विमा, 15 जुलैपर्यंत करा अर्ज. प्रधानमंत्री पीक विमा खरीपासाठी शासनाची योजना. जर पाहायला गेलं तर शासनाने जून 2023 पासून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याची मुदत 2024 ते 2026 पर्यंत आहे. त्यामुळे यंदाच्याही खरीप हंगामामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामध्ये फक्त 1 रुपयात शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभाग होता येणार आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना सहभाग घेण्यासाठी 15 जुलै ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. पेरण्या केवळ 12%च राज्यातील स्थिती, येत्या आठवड्यात पाऊस वाढण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यात 7 जून रोजी दमदारपणे दाखल झालेला मान्सून गेल्या आठवडाभरापासून विदर्भातच रेंगाळल्याने खरीप पेरण्या रखडलेल्या आहेत. आतापर्यंत केवळ 12% पेरण्या झालेल्या आहेत. कापूस, सोयाबीन आणि मका या प्रमुख पिकांच्या पेरण्या सरासरी 15 ते 16 टक्क्यापर्यंत झालेल्या आहेत. येत्या आठवडाभरामध्ये पाऊस जोर धरेल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने व्यक्त केलेला आहे. त्यानंतरच पेरणी मार्गी लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आचारसंहितामुळे अखडलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. जर पाहायला गेलं तर पावसाचा खंड, सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिता राज्य सरकारने निधी देखील मंजूर केलेला होता. मात्र आचारसंहितामुळे पीक विमा अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले नव्हते. मात्र आता शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे.
eKYC नसेल तर मिळणार नाही रेशन. सप्टेंबर महिन्यापर्यंत मिळाली मुदतवाढ. रेशन कार्डाला तातडीने करा आधार लिंक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर गरीब तसेच गरजू लाभार्थ्यांचे पोट भरावे, ते उपाशी राहू नये यासाठी शासनाकडून रेशन कार्डावर धान्याचे वितरण केले जाते. आता सरकारने रेशन कार्ड आणि आधार कार्ड लिंक करणे बंधनकारक केलेले आहे. कार्ड लिंक करण्याची मुदत प्रथम 30 जूनपर्यंत होती, मात्र आता सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांनी अद्याप रेशन कार्ड लिंक केले नसेल त्यांना शासनाने ही शेवटची संधी दिलेली आहे. त्यानंतर ही लिंक केले नसेल तर धान्य मिळणे बंद होणार आहे. पीक विमा हप्ता 8,000 कोटी, भरपाई मात्र 3,526 कोटी. जर पाहायला गेलं तर 2023च्या खरीप हंगामापासून 1 रुपयामध्ये पीक विमा योजना अंमलात आणून राज्य सरकारने डांगोरा पिटला असला तरी मागील हंगामातील पीक विम्याचा हप्ता 8,014 कोटी आणि भरपाईची रक्कम केवळ 3,526 कोटी रुपये निश्चित केली आहे. पावसाळी अधिवेशनात होऊ शकतो नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेच्या 17व्या हप्त्यानंतर शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे ती म्हणजे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता. तर पाहायला गेलं तर आलेल्या माहितीनुसार 27 जूनला पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. त्यामुळे याच अधिवेशनामध्ये नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता जाहीर होऊ शकतो असं सांगण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण बातम्या रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.